संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृहात आगीमुळं पडलेला ढिगारा हटवण्याला बुधवारपासून सुरुवात झाली आहे. छत आणि भिंतीचा भाग धोकादायक असल्यानं सुरक्षेच्या उपाययोजना करूनच ढिगारा हटवण्याचं काम केलं जात आहे. हे काम करण्यासाठी ठेकेदाराला 30 दिवसांची मुदत दिली आहे. या कामावर लक्ष ठेवण्यासाठी 9 CCTV कॅमेरेही बसवले आहेत. 8 ऑगस्ट रोजी केशवराव भोसले नाट्यगृहाला भीषण आग लागली होती. त्यानंतर नाट्यगृहाचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात आलं. पण खरमातीचा ढिगारा उचलल्याशिवाय स्ट्रक्चरल ऑडिटचा अंतरिम अहवाल तयार करणं शक्य नाही. त्यामुळे महापालिकेनं ढिगारा हटवण्यासाठी ठेकेदाराची नेमणूक केली आहे. या कामाची वर्क ऑर्डरही संबंधित ठेकेदाराला मंगळवारी देण्यात आली. त्यानंतर लगेचच बुधवारी सायंकाळपासून ठेकेदारानं कामकाजाला प्रारंभ केलाय. सुरुवातीला लोखंडी साहित्य बाजूला करण्यासाठी गॅस कटरचा वापर करण्यात आला. भिंतींना धक्का न बसता खरमाती उचलण्याचं काम करण्यासाठी काळजी घ्यावी लागणार आहे. छताचा शिल्लक भाग, भिंत, पत्र्याचा भाग धोकादायक आहे. त्यासाठी काम करणाऱ्या 15 कर्मचाऱ्यांचा विमा उतरवण्यात आलाय. आतून साहित्य बाहेर आणण्यासाठी ढिगाऱ्यातूनच रस्ता तयार केलाय. चांगली कौलं एकत्रित करून ठेवली जात आहेत. या कामावर लक्ष ठेवण्यासाठी महापालिका प्रशासनानं नवीन 9 CCTV कॅमेरे बसवले आहेत. नाट्यगृहातील विभागानंतर रंगमंचावरील साहित्य काढलं जाणार आहे. त्यानंतर कुस्ती मैदानाच्या व्यासपीठावरील काम केलं जाणार आहे. या कामाची मुदत 30 दिवस असली तरी त्यापूर्वीच हे काम पूर्ण होण्याची शक्यता आहे.